अधिवेशनाचे आता शेवटचे केवळ 6 दिवस उरलेत आणि तरीही विरोधी पक्षनेता घोषित होईना झालाय. शेवटच्या 6 दिवसामध्ये नावाची घोषणा होईल अशी खात्री Bhaskar Jadhav यांनी व्यक्त केली आहे. अधिकार अध्यक्षांचा असला तरी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मनावर घ्यावं आणि आम्ही विधानसभा अध्यक्षांना पत्र दिलेलं आहे. आम्ही ताठर भूमिका न ठेवता नम्र भूमिका विरोधी पक्षनेतेपदासंदर्भात ठेवलेली आहे असं Bhaskar Jadhav यांनी म्हटलंय.
शाहीची त्या ठिकाणी इब्रत, इज्जत आणि लोकशाहीचा मान सन्मान म्हणून मला असं वाटतं की शेवटचे 6 दिवस जरी शिल्लक असले तरी ते माझ्या नावाची घोषणा करतील असं मला वाटतं.
कधीपर्यंत ही घोषणा होईल?
आता असं आहे की अपेक्षित आहे ती याच आठवड्याच्या शेवटपर्यंत करावी त्यांनी, अशी अपेक्षा आहे.
मी म्हणालो होतो, लोकशाही खऱ्या अर्थाने या सरकारला आणि अध्यक्ष साहेबांना जर कळत असेल तर विरोधी पक्षाचा जो निवेदन नाही तर जो काही प्रस्ताव हा विरोधी पक्षाच्या तिन्ही पक्षांकडे जो गेलेला आहे तो स्वीकारला जाईल. पण जर लोकशाही यांच्या मनामध्ये नसेल तर तो स्वीकारला जाणार नाही. दुर्दैवाने तो स्वीकारला जात नाही. त्याच्यावरूनच समजून घ्या की या सरकारला संविधान आणि लोकशाहीचं काही पडलेलं नाही.